मित्रांनो पाहू शकता, हे आपलं मातीचं घर आहे. मोंड गावातील चिंचवाडीमध्ये मित्रांनो हे आपलं घर आहे. मातीच्या घराचं वैशिष्ट्य असं आहे की या घरामध्ये आपल्याला गरमीचा त्रास बिलकुल होत नाही. हिवाळ्याच्या दिवसामध्ये थंडी प्रमाणाच्या बाहेर जरी असली तरी त्या थंडीचा आपल्याला इफेक्ट जाणवत नाही व थंडीची देखील मजा येते. माझ्या या मातीच्या घरामध्ये हे तुम्ही पाहू शकता, हे दगड आहेत, दगडांचं घर आहे, म्हणजेच मातीचं घर आहे मित्रांनो. हे दगड असे लेपलेले असतात मातीमध्ये, हे असे दगड असतात आणि हे माती असते. हे माती लेपून ही अशा प्रकारे भिंत उभी केली जाते, ह्यालाच मातीचं घर असं म्हणतात. तुम्ही पाहू शकता, ही इकडे चूल आहे, इकडे मोरी आहे छोटीशी, तुम्ही पाहू शकता. आणि या माझ्या घराच्या खिडकीतून समुद्राचा काही व्ह्यू दिसतोय. तुम्ही आता पाहू शकता, जे समोर जे सफेद दिसतंय ना, ते ॲक्च्युली समुद्र आहे. माझ्या घरातून हे समुद्र दिसतं. म्हणजे जर समुद्रावरती कोणी फिरत असेल या पाण्यात कोणी फिरत असेल तरी मला या घरातून दिसू शकतं. ही प्रॉपर्टी जी आहे, हे मातीचं घर हे वडिलोपार्जित आहे, म्हणजे माझ्या वडिलांच्या वडील आहे, म्हणजेच माझ्या आजोबांचं हे घर आहे मित्रांनो. तुम्ही हे पाहू शकता, या मातीच्या घरामध्ये ह्या काही भिंती आम्ही नंतर लेपलेल्या आहेत मातीने. हे असे भोवले आहेत, भोवले भोवले म्हणजे हा जो खण दिसतो या खणामध्ये आपण दिवा ठेवत होते पूर्वीचे लोक, त्यामध्ये दिवा ठेवायचे, म्हणजे दिवा ठेवून दिवा पेटवून इथे ठेवायचे, म्हणजे घरामध्ये आपल्याला उजेड मिळायचा. आता तुम्ही हे इकडे पाहू शकता, ही सा हे खुटी आहे, म्हणजे ही अशी टोपली अडकून ठेवण्यासाठी. तुम्ही इथे देखील पाहू शकता, हे असे खुटे आहेत.
एक दोन, हा एक खुटा आणि हा एक खुटा. ह्या खुट्यांच्या ह्या दोन खुट्यांमध्ये वरती त्यावेळेला फळी, लाकडाची फळी, म्हणजे जसं ह्या फळ्या असतात तशी फळी ठेवलेली होती आणि त्या फळीवरती भांडी, जशी ही भांडी मी आता इथे ठेवली आहे तशी त्यावेळेला ह्या फळीवरती ही भांडी ठेवायची अशी पद्धत होती. जमीन मातीचीच आहे, सारवलेली आहे शेणाने. खूप छान वाटतं, सुंदर वाटतं, मस्त आराम मिळतो ह्या मातीच्या घरामध्ये. भले माझं नवीन घर स्लॅबचं असलं, रेतीचं असलं, पण ह्या घरात जे काय मजा असते ना ते खूप वेगळीच असते. निसर्गाच्या सान्निध्यातच आणि हे नॅचरल घर असं आपण ह्याला बोलू शकतो. बाजूला एवढं मोठं देवस्थान आहे, पिंपळाचं झाड आहे, त्याचा गारवा असतो, वारा असतो. पावसाच्या दिवसात देखील खूप छान वाटतं इकडे. हा जो दुसरा भाग आहे ना, ह्या भागात देखील तुम्ही पाहू शकता, हे असे इथे खुटे आहेत आणि भोवले आहेत. इथे पण खुटं आहे, इथे पण खुटं आहे. आणि हे आमचं छोटंसं देव्हार आहे. हा माळा आहे मित्रांनो. ह्या माळ्यावरती आपण लाकडं किंवा इतर काही अशा आपण वस्तू ठेवतो. आता देखील आहेत काही छोटे छोटी अशी लाकडं आहेत किंवा जे सध्या वापरत नाहीत किंवा वापरायच्या गोष्टी आहेत त्या देखील आपण इथे ठेवलेल्या असतात. मित्रांनो, हा जो खांब दिसतोय ना, ह्याचं एक वैशिष्ट्य आहे. हा खांब खैराचा आहे. खैराचं जे लाकूड असतं ना, तर हे खैराचं लाकूड आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. हे खैराचं लाकूड एवढं टणक असतं ना, एवढं टिकाऊ आहे ना, ह्या लाकडाला खूप व खूप वर्ष झाली आहेत, परंतु त्याला अजून काही झालेलं नाही आणि भक्कमपणे आमच्या घरात ते अजून उभं आहे आणि आमच्या घराला त्याने आधार दिलेला आहे. ह्या घराला ही एक खिडकी आणि हा मोठा दरवाजा, हे मेन डोअर आहे ॲक्च्युली, पण सध्या आम्ही ते बंद ठेवलेलं आहे काय कारणामुळे. आणि ही तिकडे एक खिडकी आहे मित्रांनो, ती दिसते ती. म्हणजे हे घर ॲक्च्युली पूर्वी आमचं स्टोअर होतं, म्हणजे आजोबांच्या आजोबांच्या काळामध्ये हे स्टोअर होतं, गोडाऊन होतं. आणि हा हा जो भाग दिसतो आहे ना, हा जो भाग दिसतो आहे हा सध्या आमचा हॉल आहे आणि हे आमचं किचन आहे वगैरे. ओके, तर हा जो हॉल दिसतो आहे, ह्या पूर्वी गोठा होता. याच्या या याच्या या भागामध्ये गुरं होती, गाय होती, बैल होते आणि ते पूर्वी इकडे जायचं, थोडक्यात काय त्यांना इथे बांधलं जायचं. आणि आम्ही आणि माझे आई वडील वगैरे सर्व ह्या भागामध्ये त्यावेळेला राहायला होतो लहानपणी. त्या अगोदर इकडे जसं इथे ह्या भागामध्ये गुरंढोरं होते, तसं या या भागामध्ये अगोदर इथे स्टोअर होतं. स्टोअर म्हणजे कौलं वगैरे इथे ठेवली जायची, क कौलं, खत वगैरे इतर जे काही बिझनेस होते, हे आमच्या आजोबांच्या काळातले जे काही बिझनेस होते त्या बिझनेसचे जे काही स्टोअर करायचं सामान आहे ते इथे ठेवलं जायचं. पूर्वी गलबत होती आमची, झाजं होती, त्यानुसार हे इथे स्टोअर केलं जायचं.
तुम्ही पाहू शकता हेच ते ठिकाण आहे जे खूप मोठं असं देवस्थान आहे, खूप जागृत देवस्थान आहे मित्रांनो. हे आमच्या घराच्या बाजूलाच आहे. मित्रांनो, जसं हे आमचं घर आहे ना तसं हे देखील आमचं घर आहे. हे जे समोर दिसतंय ते म्हणजे हे आमचं मूळ देवघर आहे. आमच्या हिश्श्याला जे काही प्रॉपर्टी आली त्या प्रॉपर्टीमध्ये आपल्याला हे घर देण्यात आलं. त्यानंतर आम्ही ह्या घरात राहत होतो किंवा अजूनही राहतो आहे. मित्रांनो, हे घर मातीचं जरी असलं त्याला आम्ही कालांतराने म्हणजे काही वर्षानंतर प्लास्टर केलं आहे बाहेरून. मित्रांनो, ही आमची तुळस आहे. हा आमच्या सारंगांचा मांड आहे मित्रांनो. ह्या तुळशीच्या इथे भैराई देवीचं होळीच्या वेळेला जशी देवी येते तिचं निशाण येतं तेव्हा ह्या तुळशीचे तिन्ही निशाणं उभी राहतात आणि येथे आमच्या पूजेचा कार्यक्रम होतो. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता येथे जागृत देवस्थान आहे महापुरुषाचं. ही आपल्या घराची पाठीमागची बाजू आहे. चिंचवाडीतल्या लोकांनी एकत्र येऊन ही अशी वाट सुंदर चिऱ्याने अशी बांधलेली आहे, म्हणजे चालण्यासाठी खूप सोयीस्कर आणि सुंदर असा हा रस्ता बनवलेला आहे, वाट बनवलेली आहे. ही मोंडकरांची घर आहेत मित्रांनो. मोंडकर फॅमिली खूप मोठी फॅमिली आणि त्यांचं हा मांड आहे, देवस्थान आहे, हे देवघर आहे मित्रांनो.